नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण ओझर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे अरुण वायर यांच्या शेतावर आलेलो आहे आणि त्यांनी Sun Agri Industries Sambhajinagar यांच्या भेंडी कायरा या वाहनाची त्यांनी लागवड केलेली आहे. तर हा आता त्यांचा जवळपास 10 तोडे झालेला प्लॉट आहे आणि अर्धा किलो बियाणं लागवड आहे.
हो.
अर्धा किलोमध्ये आज त्यांचा 110 115 किलो एक दिवसाआड माल त्याचा निघतोय आणि ते शेतकरी स्वतः इथं आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आपला एकदम मोबाईल नंबर सांगा शेतकऱ्यांना.
9049519440, राहणार ओझर मिग, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
हां हां, बरं, ओके. तर आता आपण ही भेंडी काय वाटतं तुम्हाला वैशिष्ट्य वाहनामध्ये? म्हणजे तुम्ही आता दरवर्षी भेंडी लागवड करता, बरोबर ना?
हो, मी दरवर्षी लावतो.
बरं, आणि ह्या वर्षी ही पहिल्यांदाच लागवड केली.
ही कायरा पहिल्यांदाच लावलेली.
बरं, तर काय वाटतं फरक तुम्हाला? 2-3 मेन कॅरेक्टर काय वाटतात की बुवा जे लक्षात येण्यासारखे व्हरायटी?
लक्षात येण्यासारखी म्हणजे फळाची गुणवत्ता एक सारखी सगळ्यात महत्त्वाचं.
फळाची ह्या अशा पद्धतीची क्वालिटी, बरोबर आहे ना?
आणि फुटवा वगैरे झाडांचा बघितला तर मला दरवर्षी भेटत नाही तसा, त्या वर्षी जास्त भेटलेला आहे.
हां, बरं बरं, फुटवे चांगले आहेत आणि तोडायला कशी आहे भेंडी?
फुटवे चांगले, तोडायला सॉफ्ट आहे, काहीच हरकत नाही.
बरं, तर आणि रोगप्रतिकार शक्तीमध्ये
रोग तर अजूनपर्यंत कुठंच नाही आलेला आहे, फक्त राहायला नॉर्मली मावा हा कंटिन्यू भेंडी होतो असतोच.
थोडाफार मावा आहे नॉर्मल. बरं, तर हां हां, हे शेतकऱ्यांनी जे पॉईंट सांगितलेत आपल्याला, आता सगळ्यात पहिलं ह्या फळाची गुणवत्ता त्यांनी सांगितलेली आहे. मार्केटला रेटमध्ये याच्यामध्ये बाकीच्या तुलनेत काही फरक पडतो का?
सर्वात जास्त जातो मार्केटला, हायेस्ट रेट घेतो.
हायेस्ट रेट घेता तुम्ही. हां, तर याचे जे मेन मेन पॉईंट आहेत, पहिला म्हणजे भेंडीचा फळाचा कलर एकदम डार्क ग्रीन आहे आणि एक सारखं एक्सपोर्ट क्वालिटीचं फळ आहे, त्याच्यामुळं मार्केटला याला अदरवालाच्या तुलनेमध्ये रेट चांगला मिळतो. दुसरं म्हणजे भेंडी ही तोडायला एकदम इझी आहे, ह्या अशा पद्धतीनं इझी इझी तुटून येते. तिसरं म्हणजे याच्या प्रत्येक झाडाला फुटवे आहेत, 3-3 4-4 5-5 फुटवे आणि दोन भेंडीतलं अंतर कमी आहे, इंटरनोडल डिस्टन्स एकदम कमी आहे आणि रोगप्रतिकार शक्तीसुद्धा चांगली आहे.
हो,
तर ह्या अशा पद्धतीचं हे Sun Agri Industries संभाजीनगरचं कायरा या भेंडीचं वाण आहे. बाजूला घे. हा प्लॉट पाहता येईल आपल्याला, कुठेही व्हायरसचा एकही त्याच्यावर कुठलाही प्रादुर्भाव दिसत नाही.
आणि एक लेवल पूर्ण, काहीच विषय नाही.
एक लेवल एक सारखा प्लॉट आहे आणि व्हायरससाठी एकदम रेजिस्टंट व्हरायटी आहे.